नमस्कार विदर्भवासियांनो, आपल्या आवडत्या विदर्भ मान्सून या यूट्यूब चॅनलमध्ये आज पुन्हा एकदा आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज 4 जुलै म्हणजेच गुरुवार. तर पुढील आठवडाभर नेमकं विदर्भात कसं वातावरण राहणार आहे याचा अतिशय थोडक्यात अंदाज घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या भागात करणार आहोत. फार काही तांत्रिक बाबी जाणून न घेता आपण अतिशय ढोबळमानानं जाणून घेऊ की पुढच्या एक जवळपास आठवडाभर विदर्भातील पावसाची स्थिती कशी राहणार आहे. कारण की गेले काही दिवस जो काही पाऊस पडत आहे तो असमान पडत आहे. मागच्याही व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं. परंतु आता काळजी करण्याचं कारण यासाठी नाही की पुढचे 2-3 दिवस आटोपल्यानंतर 6-7 तारखेनंतर विदर्भात, संपूर्ण विदर्भात जोरदार मान्सूनचा मुसळधार पाऊस होईल. विशेष म्हणजे 8, 9, 10 आणि 11 या तारखेला जबरदस्त असा पाऊस म्हणजे नदी नाल्यांना पूर येऊ शकेल अशा पद्धतीचा पाऊस हा विदर्भात होणार आहे. त्यामुळं आता विदर्भातील जो पावसाचा जो अकाळ पडला होता तो संपुष्टात येऊन 8 तारखेपासून विदर्भात पावसाचा सुकाळ होण्याची शक्यता आहे. तर आता आपण नेमकं बघू की आजपासून पुढचे काही दिवस पावसाचं वातावरण नेमकं विदर्भातील कसं राहणार आहे. तर सर्वप्रथम IMDने प्रसारित केलेली ही सॅटेलाईट इमेज आपण बघू. तर आपण बघतो की जवळपास 1, 2, 3 आणि याही भागात म्हणजे असे 4 ठिकाणी सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालेलं आहे, म्हणजे चक्राकार वाऱ्याची स्थिती आपण ज्याला म्हणू. सोबतच या भागातून इथे अशी एक ट्रफ रेषा गेली आहे पश्चिम बंगालपर्यंत, इथे उत्तरेपर्यंतची. सोबतच इकडे मुंबई या भागातूनही कर्नाटकपर्यंत एक ट्रफ रेषा गेलेली आहे आणि याच्याचमुळे या दोन्ही ट्रफ रेषेचा परिणाम हा विदर्भाच्या भागात होऊ शकतो आणि या भागात होऊ शकतो, कोकण आणि मुंबई भागात, सोबत पश्चिम महाराष्ट्र. परंतु विदर्भाचा बघितला गेला तर आपण यातून आपल्याला एक लक्षात येईल की विदर्भात पुढचे 2 ते 3 दिवस हलक्या प्रमाणात कमी अधिक पाऊस अनेक जिल्ह्यात पडू शकतो. आणि विशेषतः हा जो विदर्भाचा उत्तरेकडचा जो भाग आहे त्यामध्ये मग बुलडाणा असेल, अकोला असेल, अमरावती, सोबतच नागपूर, गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यात पुढचे 2 दिवस हलक्या मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो 6 तारखेपर्यंत. 7 तारखेनंतर मात्र या संपूर्ण जिल्ह्यातील प्रमाण पावसाचं वाढणार आहे आणि 7 तारखेच्या मध्यरात्रीनंतर आणि 8 तारखेच्या पहाटेपासून मात्र विदर्भात जबरदस्त असा मुसळधार पाऊस पुढचे 2 ते 3 दिवस होण्याची शक्यता आहे. तर आपण बघतो की ही जवळपास 4 तारखेपासून तर 6 जुलैपर्यंतची परिस्थिती आहे. तर आपण बघतो की या दरम्यान विदर्भात ढगाळी वातावरण राहील, हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी होऊ शकतो. त्यामध्ये विशेषतः अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, सोबतच बुलढाण्याचा काही भाग, त्यानंतर नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, परंतु याचं प्रमाण फार राहणार नाही. मात्र हा जो धारणी लगतचा जो भाग आहे, बुलढाणाचा वरचा भाग आणि धारणी वगैरे तालुका अमरावती जिल्ह्यातला, या भागात पुढचे 2 दिवस थोडा दमदार पाऊस होऊ शकतो. सोबतच वरुड, मोर्शी, इकडे नागपूरचा सावनेर, काटोल वगैरे हा जो भाग असेल, गोंदिया, आमगाव, राजेगाव या भागातही मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पुढचे 2 दिवस होऊ शकतो, परंतु हा त्याच्या हलक्या स्वरूपाचा राहील, फार काही जोरदार राहणार नाही अशी शक्यता दिसते. त्यानंतर मात्र 6 जुलैपासूनची आपण परिस्थिती बघतो की 6, 7 आणि 8 या जुलैला विदर्भाच्या या पूर्व विदर्भातून पावसाला सुरुवात होईल, जोरदार पावसाला, आणि गडचिरोलीमध्ये जोरदार पाऊस राहील जवळपास 6-7 जुलैनंतर. त्यानंतर गोंदिया, भंडारा, नागपूर, इकडे यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा या भागात 6 ते 8च्या दरम्यान मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता असून मध्य प्रदेशालगतचे हे जे उत्तरेकडचे जे भाग आहे बुलडाणा, अकोला, अमरावतीचे याही भागात मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो 8 तारखेपर्यंत. तर 8 जुलैनंतर ते 13 जुलैपर्यंत जी आपण ही विदर्भाची स्थिती बघतो आहोत, आपण संपूर्ण गुलाबी रंगात हा विदर्भ रंगला, याचा अर्थ जबरदस्त असा मुसळधार किंवा त्याहीपेक्षा जोरदार म्हणजे अतिमुसळधार पाऊस हा 8 तारखेनंतर 8, 9, 10, 11, 12च्या दरम्यान या संपूर्ण विदर्भाच्या अनेक जिल्ह्यात कोसळणार आहे. त्यामध्ये सर्वाधिक जी पावसाची शक्यता आहे त्यामध्ये बुलडाणा, अकोला, त्यानंतर वाशिम, सोबतच अमरावती, इकडे गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यामध्ये जबरदस्त असा पाऊस होणार आहे. या दरम्यान प्रचंड नदी नाल्यांना पूरसुद्धा येऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. म्हणून 8 तारखेनंतर शेतकऱ्यांनी संपूर्ण विदर्भातल्या सावध राहणं गरजेचं आहे, कारण की जबरदस्त असा पाऊस 8 तारखेनंतर म्हणजे 7 तारखेच्या मध्यरात्रीनंतर किंबहुना 8 तारखेच्या पहाटेपासून सुरू होईल आणि तो 8, 9, 10, 11, 12 या तारखेपर्यंत राहू शकतो अशी शक्यता आहे. आज 4 तारीख आहे आणि आज रात्री उशिरा आपण बघतो आहोत की इकडे अमरावती जिल्ह्याचा धारणी परिसर जो आहे, सोबतच अकोला जिल्ह्याचा अकोट, तेल्हारा हा भाग आहे, धारणी, अमरावती जिल्ह्यातील अचलपूर ते धारणी, चिखलदरा या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकते. तर अकोला जिल्ह्यातील अकोट, अकोला सोबतच बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर वगैरे हा जो भाग आहे, मोताळा तालुका आहे, इकडे खामगाव आहे, चिखली आहे, या संपूर्ण भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळच्या सुमारास रात्री उशिरापर्यंत होऊ शकतो अशी शक्यता आहे. तर सोबतच आपण बघतो इकडे शेगाव वगैरे हा जो भाग आहे, लोणार, शेगाव, चिखली, मेहकर याही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्री उशिरापर्यंत होऊ शकतो. तर इकडे अमरावती जिल्ह्याचा हा जो वरुड मोर्शीचा जो भाग आहे, विशेषतः वरुडचा जो भाग आहे, वरुड मुलताई या भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. यानंतर 4 तारखेच्या मध्यरात्री म्हणजे 5 तारखेच्या पहाटेला आपण बघू शकतो की जवळपास गडचिरोली, चंद्रपूर या भागात जोरदार पाऊस होणार आहे. सोबतच वर्धा जिल्ह्याच्या अनेक भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज मध्यरात्रीनंतर उशिरा पहाटेपर्यंत, उद्या पहाटेपर्यंत होणार आहे. विशेषतः गडचिरोलीमध्ये जोरदार पाऊस होणार आहे. सोबतच गोंदिया जिल्ह्याच्या काही भागात तुरळक स्वरूपाचा पाऊस होऊ शकते. तर इकडे अमरावती आणि नागपूरच्या भागात तुरळक सरी होऊ शकतात या संपूर्णमध्ये. सोबतच चंद्रपूर आणि यवतमाळ याही भागात तुरळक हलक्या स्वरूपाच्या सरी होऊ शकतात. परंतु यवतमाळ जिल्ह्याच्या काही भागात आज मध्यरात्रीनंतर मात्र जोरदार पाऊस होऊ शकतो. पुसद वगैरे हा जो भाग आहे या तालुक्यात जोरदार पावसाची शक्यता असून घाटंजी, पुसद, हिंगण हा जो भाग आहे तर या भागात मध्यम जोरदार पावसाच्या सरी आज मध्यरात्रीनंतर उद्या पहाटेपर्यंत होऊ शकते अशी शक्यता आहे. आता बघू की आपण उद्या 5 तारखेला नेमकं काय होणार आहे. तर आता आपण बघू की उद्या 5 तारखेला हवामान विभागाने काय सांगितलं. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या 5 तारखेला विदर्भातील वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि इकडे गोंदिया, तर या भागात येलो अलर्ट दिला आहे. म्हणजे हलक्या मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस या संपूर्ण जिल्ह्यात होण्याची शक्यता आहे. परंतु विदर्भ मान्सूनच्या अंदाजानुसार या जिल्ह्यात तर पाऊस होईलच हलका मध्यम स्वरूपाचा. सोबतच नागपूर, अमरावती, अकोला, वाशिम आणि बुलढाणा याही जिल्ह्यात उद्या 5 तारखेला सायंकाळनंतर रात्री उशिरापर्यंत मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. विशेषतः हे जे उत्तरेकडचे भाग आहे तर या भागामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. तर त्यामध्ये बुलढाण्याचे जे उत्तरेकडचे जे भाग असतील, संग्रामपूर वगैरे हे जे तालुक्या मोताळा, इथे अकोल्याचा अकोट तेल्हारा हा जो भाग आहे तर या भागात जोरदार पाऊस होऊ शकतो. त्यानंतर इकडे अमरावती जिल्ह्याचा धारणी, चिखलदरा, अचलपूर वगैरे हा जो भाग आहे तर याही भागात जोरदार पावसाची शक्यता. बुलढाणा जिल्ह्याच्या हा जे लोणार असेल, खामगाव असेल, चिखली आहे, मेहकर आहे, या जिल्ह्यात उद्या सायंकाळनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. हीच परिस्थिती अकोला जिल्ह्यातही कायम राहणार असून अकोला जिल्ह्याच्या अनेक भागात जोरदार पावसाची शक्यता उद्या वर्तवण्यात आली आहे. अमरावती जिल्ह्याच्याही काही भागात पाऊस होणार आहे. म्हणजे एकंदरीत पाहता उद्यासुद्धा अमरावती जिल्ह्यासहित नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, अकोला, यवतमाळ म्हणजे सर्वच विदर्भाच्या भागात उद्या सायंकाळनंतर रात्री उशिरापर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी होऊ शकतो. अर्थात हा सार्वत्रिक राहणार नाही, काही भागात पडेल, काही भागात पडणार नाही. अशीच परिस्थिती ही 6 तारखेपर्यंत विदर्भाच्या भागात कायम राहणार आहे. म्हणजे अर्थात पुढचे 3 दिवस म्हणजे 4, 5 आणि 6 हे 3 दिवस विदर्भाच्या अनेक भागात हलका मध्यम ते काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा अशा पद्धतीचा पाऊस राहील. तर काही ठिकाणी थोडा पाऊस जास्त होईल. त्यामध्ये विशेषतः पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात पावसाचा जोर थोडा अधिक असण्याची शक्यता आहे सायंकाळनंतर 4 आणि 5 तारखेला. 6 तारखेपर्यंत हे वातावरण असं कायम राहिल्यानंतर मात्र 7 तारखेला पावसाचं प्रमाण दुपारनंतर कमी होईल, परंतु रात्री उशिरानंतर 7 तारखेची मध्यरात्र आणि 8 तारखेची पहाट ही विदर्भात जोरदार पावसाची राहणार आहे. कारण की बंगालच्या सागरात जो काही तीव्र कमी दाब एक तयार होत आहे आणि यात कमी दाबामुळं विदर्भाच्या अनेक भागात पुढचे 4-5 दिवस म्हणजे 8 तारखेपासून 8, 9, 10, 11 या तारखांना जबरदस्त असा पाऊस होणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी आजचाच आपलं नियोजन करावं आणि हा पाऊस 100% येईल, कारण की सर्व परिस्थिती आता जुळून आली आहे. त्यामुळं ज्यांच्या पेरण्या एक 3-4 तारखेला किंवा 4-5 तारखेला झाल्या असतील त्यांनी अजिबात काळजी करण्याचं कारण नाही, कारण की जोरदार पाऊस येणार आहे. ज्यांचे काही पेरण्या आधी झाल्या असेल त्यांचीही पिकं आता जर शेवटच्या टप्प्यात आली असेल तर त्यांनाही पुढचे 2 दिवसातला जो काही पाऊस होणार आहे त्यामुळं जीवनदान मिळेल आणि 8 तारखेनंतर होणाऱ्या पावसामुळं ही पिकं अतिशय चांगल्या परिस्थितीत येतील अशी शक्यता आहे.
मात्र शक्य झाल्यास म्हणजे ज्यांच्या पेरण्या खोळंबल्या असेल किंवा राहिल्या असेल तर त्यांनी कृपया 6-7 तारखेला पेरणी करण्याचं टाळा असा आमचा एक सल्ला आहे. शेवटी निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे, कारण का 6-7 तारखेला यासाठी आम्ही म्हणत आहे की कारण की 8-9 तारखेचा पाऊस हा कदाचित अति जास्त प्रमाणात राहू शकतो. अर्थात वातावरणात काही फरक बदल झाला तर आम्ही तुम्हाला लगेचच कळवू, परंतु सध्या जी काही परिस्थिती दिसत आहे तर 8 तारखेपासून ते 11 तारखेपर्यंत विदर्भात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. या माहितीसोबत आजच्या भागात इथेच थांबतो. पुन्हा एकदा नवीन माहितीसह नवीन भागात भेटू. तोपर्यंत आपण आम्हाला रजा द्यावी. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.